विधानसभा सभागृहामध्ये नियम दोनशे त्र्याण्णवचा जो प्रस्ताव होता त्याला आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी उत्तर दिलं प्रस्तावाची सुरुवात ही उबाटाचे सन्मान्य सदस्य आदित्यजी ठाकरेंनी केली होती आणि आता वास्तविक पाहता ही प्रथा परंपरा आणि पद्धत आहे विधानसभेतली की जेव्हा आपण एखादा प्रस्ताव मांडतो त्या प्रस्तावावरती चर्चा होते आणि चर्चा झाल्यानंतर त्याला जेव्हा उत्तर दिलं जातं तेव्हा जे जे सन्मान्य सदस्य चर्चेमध्ये सहभागी घेतात किंवा जे सन्मान्य सदस्य चर्चेची सुरुवात करतात ते रिप्लाय ऐकायला पूर्ण वेळ सभागृहामध्ये असतात ही आजपर्यंतची प्रथा परंपरा पद्धत आहे आणि तसंच जवळजवळ सगळ्यांनी केलेलं आहे आपण पाहिलं असेल आज माननीय शिंदेसाहेबांचा रिप्लाय सुरू असताना ते रिप्लाय संपेपर्यंत उभाटाचे सदस्य ज्यांनी चर्चेला सुरुवात केली ते मान्य आदित्यजी ठाकरे सभागृहामध्ये नव्हते चर्चा संपली चर्चेला मुद्दे सूद वस्तुस्थिती निष्ठ आणि सगळी माहिती देणारं उत्तर विस्तृत जवळपास एक तास आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी दिलं नेहमीप्रमाणे सन्मान्य सदस्य भास्कर शेर जाधव उठले आणि त्यांनी राईट टू रिप्लायप्रमाणे मला बोलायचं म्हणून अध्यक्षाने विनंती केली माननीय अध्यक्षांनी सांगितले की राईट टू तु रिप्लाय तुम्हाला देता येणार नाही कारण नियमामध्ये जे सन्मान्य सदस्य चर्चा सुरुवात करतात त्यांनाच राईट टू रिप्लाय देण्याचा अधिकार आहे त्यामुळे त्या अध्यक्षांनी त्यांना बोलू दिलं नाही तुम्हाला बोलता येणार नाही हे स्पष्ट सांगितलं याउपर मान्य सदस्य भास्कर शेठ जाधव हो। जोर बोलायला लागले अध्यक्ष महोदयांच्यावरती तिने आक्षेप घेतला मान्य अध्यक्षांचं बघून अध्यक्ष महोदयांच्याकडे बघून तिने हातवारी केले आणि तुम्ही कामकाज रिटू शकता रिटू शकत नाही तुम्ही कामकाज रिटून नेऊ शकणार नाही तुमच्यात हिंमत असेल तर मला सस्पेंड करा असं माननीय अध्यक्षांना एक प्रकारे चॅलेंज देणारं वक्तव्य सन्मान्य भास्कर शेवटी केलं हे चालू असतानाच चर्चेचं चा उत्तर ऐकायला न बसलेले याचा अर्थ काय तुम्ही जेव्हा हा गोंधळ झाला दोन मिनिटात सभागृहात आदित्य ठाकरे साहेब आले याचा अर्थ ते, ते कुठंतरी या परिसरातच होते मग जर तुम्ही विधिमंडळात होता विधिमंडळाची तुमची आजची उपस्थिती जी सही आहे तर मग तुम्ही तुम्ही स्वतः उपस्थित केलेल्या प्रस्तावाच्या चर्चेचं उत्तर ऐकायला का बसला नाही मग ते आले आले आणि आल्यानंतरच आमच्या सगळ्यांच्याकडे समोर बघून ते हातवारे करायला लागले ते जोरजोरानं काय काय बोलायला लागले काय अपशब्द वापरायला लागले त्या गोंधळामध्ये मग त्यांनी जसे आमच्याकडे हातवारे केले तसे आम्ही सुद्धा त्यांच्याकडे बघून आम्ही सांगितलं की तुम्ही शांत बसा तुम्हाला असं काही सदस्य आक्रमक झाले आमच्या बाजूची वेलमध्ये आले आणि हा सगळा गोंधळ झाल्यानंतर सभागृह तकूप झालं पुन्हा जेव्हा सभागृह मान्य अध्यक्षांनी सुरू केलं तेव्हा मी सभागृहामध्ये मागणी केली की भास्करशेट जाधवांचं वर्तन हे असंसदीय आहे माननीय पीठासीन अधिकाऱ्यांचं मान्य विधानसभा अध्यक्षांचा अवमान करणार आहे माननीय विधानसभा अध्यक्षांवर हेतू आरोप करणार आहे त्यांच्याकडे बघून हातवारे करणारं हे कुठल्याही नियमात बसणारं नाही त्यांच्यावर कारवाई करा आणि चर्चेदरम्यान उत्तरादरम्यान गैरहाजर राहणारे आणि केवळ चर्चा संपल्यानंतर सभागृहात येऊन समोरच्या सत्ताधारी आमदारांकडे बघून हातवारे करून त्याला अरवाच्य बोलणारे दमदाटी करणारे हे सगळे व्हिडिओ फुटेज हे अध्यक्ष महोदयांनी तपासावेत जे काय त्यांच्या खाली बसून शॉट आणि लिहून घेतात कानाला हिअरिंग मशीन लावून त्यांच्याकडे जर काय रेकॉर्डिंग ह्या दोघांच्या शब्दांचं झालं असेल आमचंही काढा त्यांचंही काढा पण त्यांनी केलेलं शंभर टक्के चुकीचं आहे आणि या दोन्ही सन्मान्य सदस्यांवर चौकशी करून अध्यक्षांनी कारवाई करावी अशी मागणी आम्ही केलेली आहे आता आम्हाला प्रतीक्षा आहे की माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांचे निर्णयाची माफी मागावी ना लक्षवेधी आहे माझी तीन नंबर हा एक महत्वाचा प्रश्न उपस्थित माझी लक्षवेधी लागलेली आहे वारंवार विधान भवनात लक्षवेधींवरच जास्त भर दिला जातोय त्यामागे नेमकं गौड काय कोण म्हणलं जाधव म्हणाले अवती आयुध आहे आता बघा माझी सुद्धा तिसऱ्या नंबरची परिषदेत लक्षवी ऐका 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 दोन नंबरची लक्षवेधी सुरू झाली आता मला निरोपाला तीन नंबरच्या लक्षवेधीचं उत्तर द्यायला या आता मला सभागृहात जायचंय शेवटी सन्मान्य सदस्य त्यांच्या हिताचे प्रश्न मांडतात त्यांचे त्यांच्या विभागाचे प्रश्न मांडतात त्यांच्या मतदारसंघाचे प्रश्न मांडतात त्यामुळे ते आयुध आहे संसदीय अधिकारात दिलेला आयुध आहे त्यामुळे आपल्याला नक्की त्या सगळ्या आयोजनाप्रमाणे या सगळ्या मिळाला पाहिजे जे, जे आरोप केले ते डोळ्यात डोळे घालून करायला हवे होते असं आदित्य ठाकरे म्हणाले कोणाच्या कुणाच्या आव त्याला पाहिजे ना समोर बसायला डोळ्यात डोळे घालायला पडून गेलं तुम्ही बसत नाही तुम्ही ऐकत नाही मागे जाऊन तुम्हाला ही बोला ना सभागृहामध्ये येऊन कुणी कोणाला डोळ्यात घालून काय बघायचं काय बोलायचं ते दहा वेळा आमची तयारी आहे त्यांचंच धाडस नाही समोर येऊन बसायचं तुम्ही काय के केलं एकोणीसला म्हणाव दोन हजार एकोणीसला तुम्ही मोदी साहेबांचे फोटो लावून निवडून आला महायुतीतनं निवडून आला कोणाबरोबर गद्दारी केली दोन हजार एकोणीसला तुम्ही तुम्ही महायुतीतनं निवडून आला आणि मुख्यमंत्रीपदासाठी महाविकास आघाडी केली स्वतंत्र डिबेट ठेवा या विषयावर माझी केव्हाही चर्चा करायची तयारी माझी विनंती आहे माझी लक्षविधी लागलेली आहे धन्यवाद धन्यवाद